नमस्कार, महाराष्ट्र माझा. आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय चॅनल मायराणी अहिराणी न्यूज चॅनल. आजच्या बातमीपत्रामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करत आहे. जळगाव जिल्ह्यातील एरंडोल तालुक्यातील रिंगणगाव या गावात एक लहानशा चौदा वर्षीय चिमुरड्याचा, लहान मुलाचा खून करण्यात आला. याविरुद्ध रिंगणगाव येथील ग्रामस्थ आक्रमक झाले आणि एरंडोल येथील राष्ट्रीय महामार्ग ग्रामस्थांनी रोखला. मारेकऱ्यांना लवकरात लवकर अटक करावी अशी मागणी केली. अखेर पोलिसांनी या मारेकऱ्यांना लवकर शोधून काढू आणि त्यांना अटक करू आश्वासन दिल्यानंतर गावकऱ्यांनी सदर आंदोलन मागे घेतले आहे. परिसरात या खुनानंतर खळबळ माजली. मारेकऱ्यांना लवकरात लवकर शोधून कठोरातली कठोर कारवाई त्यांच्याविरुद्ध करावी यासाठी ग्रामस्थ आक्रमक झाल्याचे पाहण्यास मिळाले. पोलिसांनी समजूत काढून मारेकऱ्यांना लवकरात लवकर शोधू असे आश्वासन ग्रामस्थांना या ठिकाणी दिलेले आहे.